जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 17 जानेवारी 2019चे बेंगलोर येथील बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. आवक आहे 9 व 19,792 क्विंटलची. बाजारभाव आहेत महाराष्ट्रातील 70 ट्रकची आवक झाली. बाजारभाव आहेत मोठ्या कांद्याला 1100 ते 1200, त्या खालोखाल 900 ते 1000, मीडियम साईज 800 ते 900, त्या खालोखाल 700 ते 800, गोल्टा 600 ते 700, गोल्टी 500 ते 600. सरासरी बाजारभाव 200 ते 800. लोकल स्थानिक कर्नाटक कांद्याची 30 ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव 800 ते 900, त्या खालोखाल 700 ते 800, मीडियम साईज 600 ते 700, गोल्टा 500 ते 600, गोल्टी 300 ते 600. सरासरी बाजारभाव 50 ते 700 रुपये याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.